नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नाशिक जिल्ह्यातील भरविर येथे शहीद स्मारकात 60 फुटी तिरंग्याचे अनावरण. प्रतिनिधी पंकज जैन, नाशिक, महाराष्ट्र. पुलवामा हल्ल्याच्या 6व्या स्मृतिदिनानिमित्त निवृत्त सैनिकांच्या आदर्श सैनिक फाउंडेशनतर्फे पुलवामा जिल्ह्यातील हल्ल्यात 22व्या वर्षी शहीद झालेल्या नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील भरवीर बुद्रुक येथील जवान अण्णासाहेब झनकर यांच्या स्मारकास अभिवादन करून स्मारकस्थळी 60 फूट उंचीवर भव्य तिरंगा ध्वज फडकवण्यात आला. शहीदांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कारगिल योद्धा नायक दीपचंद, दोन युद्धामध्ये सहभागी झालेले नौदलातील निवृत्त पाणबुडी सैनिक चीफ ऑफिसर रमेश चंद्रा, निवृत्त कॅप्टन रमेश पोरजे, राष्ट्रपती पदक विजेते, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे इगतपुरी तालुकाध्यक्ष व इगतपुरी महेंद्र कंपनी येथील फायर ऑफिसर, नौसेना रिटायरमेंट अधिकारी हरिश्चंद्र चौबे, पोलीस उपनिरीक्षक मंगेश नाईक, मोहन लकडे, CPO PT Marcos Harishchandra Chandra, सुभेदार बिपिन चंद्रा मुगलेली आदी मान्यवर उपस्थित होते. आदर्श सैनिक फाउंडेशनचे संस्थापक आणि कारगिल योद्धा नायक दीपचंद कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट करताना म्हणाले की, राष्ट्रभक्तीपेक्षा मोठी भक्ती कोणतीही नाही. सैनिकांमध्ये कोणताही भेदभाव नाही. प्रत्येक सैनिक आधी देशाचा विचार करतो, नंतर परिवाराचा. निवृत्तीनंतर सैनिक देशसेवेचे कार्य करू शकतो. शहीद जवानांच्या परिवारांच्या सोबत राहणं हे आपलं कर्तव्य आहे. शहीद जवानांप्रती आदरणीय तरुण पिढीला सैन्यांमध्ये भरती होऊन देशाच्या सेवेची प्रेरणा मिळावी, यासाठी नाशिक जिल्ह्यातील सर्व शहीद स्मारकांच्या ठिकाणी 60 फुटी तिरंग्याचे ध्वजारोहण करण्यात येईल, असंही दीपचंद यांनी सांगितले. यावेळी अन्य प्रमुख पाहुण्यांनी शहीदांच्या प्रती आपल्या भावना व्यक्त करून आदरांजली वाहिली. कार्यक्रमाला शहीद जवान अण्णासाहेब जनकर यांच्या स्मारकाला मोठ्या संख्येने उपस्थित माजी सैनिक, वीर नारी आणि ग्रामस्थांनी अभिवादन केलं. वंदे मातरम, भारत माता की जय, शहीद अण्णासाहेब झनकर अमर रहे अशा घोषणांमध्ये शहीद स्मारकासमोर 60 फूट उंचीवर भव्य तिरंगा फडकवण्यात आला आणि राष्ट्रगीताने सलामी देण्यात आली. कार्यक्रमात शहीद अण्णासाहेब झनकर यांचे वडील तुकाराम झनकर आणि झनकर कुटुंबीय उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये शालेय विद्यार्थ्यांनी राष्ट्रभक्तीपर गीते आणि नृत्य सादर करून अभिवादन केलं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.